नमस्कार. श्रीगोंदा मतदारसंघातून मेहेकरी फाटा येथे आपली मुलाखत चालू आहे. आपण मला प्रश्न विचारला का पारडं कोणाचं जड आहे, परंतु पारडं असं आहे की बबनदादाने यापूर्वी भरपूर काही विकासाचे कामं केलेले आहेत आणि जे आत्ता नवीन उमेदवार आहेत हे 2-3, हे फक्त एक फसवणूक करण्याचा कार्यक्रम त्यांनी चालवलेला आहे. आम्ही बबनदादाचे नाहीत, वैयक्तिक आम्ही कोणत्या पक्षाचे झेंडा धरत नाहीत, पण आम्हाला एक कळतं, विकासाच्या मागं ही जनता राहील आणि मेहेकरी व पंचकृषीच्या सगळ्या जे तरुण वर्ग आहे यांना जे रोजगार पाहिजे, म्हणजे काही कामाला पाहिजे, जे काम पाहिजे हाताला, तर हे कोणताही सरकार आलं तर काम देऊ शकत नाही. कारण असं झालेलं आहे का योजना ज्या आहेत फक्त ह्याच चालणाऱ्या आहेत. रस्ते असेल, पाणी असेल, विकास असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील. लोक म्हणतात शेतकऱ्याचा कांदा महाग झाला, कांदा स्वस्त झाला. हा सरकार आता हे जे मागचं आघाडीचं, तर आता कांदा 75 रुपये किलो गेला तर आता कुठं कोणी एखादा बातचीत करतंय का त्याच्या संदर्भात, का आज 75 रुपये किलो कांदा आहे? मग या सरकारच्या काळात सरकारचा आणि शेतकऱ्यांचा कांद्याचा काही एक प्रश्न नाही. हा हमी भाव बांधून द्यायला सरकार कधी बी तयार राहील, पण हमी भाव जरी बांधला तरी शेतकऱ्यांना परवडायचं नाही. आयात निर्यात केली तर शेतकऱ्यांचं कधीतरी एक लकी ड्रॉ चांगला होतो का तो 10 वर्षे बी त्यांचं स्वप्न साकार होण्यासारखं काम त्यांचं ह्या माध्यमातून होतं. ते हे बबनदादाच्या माध्यमातून ह्या पंचक्रोशीत भरपूर रस्ते, पाणी आडवा, पाणी जिरवा, बंधारे, जे काही योजना चालल्यात, त्यांनी हे 10 वर्ष 5 वर्ष आमदार राहण्याच्या काळात त्यांनी भरपूर काही कामं केलेत. असं आम्हाला बी वाटतं का ती जनता दुसऱ्याला मतदान करील, पण कामं बघून लोक मतदान हे बबनदादाच्या चिरंजीव आहेत आपले विकी दादा यांनाच मतदान करण्याच्या सगळे म्हणजे तयारीत आहेत. आणि त्यांचं म्हणजे असं आहे का आतापर्यंत हे नवीन जे आमदार उभा राहिले 4-5, हे फक्त 5 वर्ष झालं का मग यांना कळतं का बुवा आम्ही ह्या भागात लक्ष द्यायला पाहिजे, आणि मग ते ह्या टायमाला ते येतात आणि उगा काहीतरी आम्हीच दाखवतात. मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, कारण काय हे लोकशाही आहे, सगळ्यांना अधिकार आहे उभा राहण्याचा, आपलं मत सांगण्याचा, बजावायचा, सगळ्याला आशा आहे. पण कुठपर्यंत कमाव, काहीतरी गोरगरिबांच्या पर्यंत ही योजना आली आता लाडकी बहीण योजना, याच्यात पण राजकारण करू राहिले का बुवा आम्ही पैसे वाढून देऊन, आधी तर बोलले का आम्ही ही योजना नाही चालायला पाहिजे, सरकारवर बोजाचा कर्ज होईल. म्हणजे दोन तोंडी बोलणारे आघाडीचं सरकार हे आम्हाला योग्य नाहीये तरुण मुलांना. कारण लाडकी बहीण योजना अशी आहे का आजकाल ज्यांचे मालक होते, पती होते, त्यांच्याच हातात सगळा कारभार होता. पण मोदी सरकारच्या काळात असं झालं का त्यांचे ऑनलाईन खाते काढले आणि त्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे पडले. हे त्यांच्या पतींना पण काढता येणार, ते पती उलट म्हणतात आम्हाला थोडेसे द्या चहा पाण्यापुरते.
हे असं सगळं चाललेलं आहे. आणि याच्यात सरकारवर काही कुणी दोष देऊ नये, कारण हे सरकार एकदम सुंदर आहे. 10 वर्षाचा काळ जर पाहिला तर आपण इतकं सुंदर चाललंय. गेले 60 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, पण काही सुविधा नाही. हेच पोझिशन होती. दंगली घडून आणायच्या, जातीवाद करायचा, मुस्लिम समाजाला भडकून द्यायचं, हिंदू समाजाला भडकून द्यायचं. आणि या 10 वर्षात मला दाखायचं हिंदू मुस्लिम कुठं काही झालंय का, कुठं घडलंय का आपल्या देशात, भारतात? तर हे असं काँग्रेसची रणनीती अशी आहे का मुस्लिमांना एक सांगायचं आणि हिंदूंना एक सांगायचं. आणि काँग्रेसचा काळ म्हणजे आता हे पहा ना, राहुल गांधी आमचे छत्रपतींचा दोनदा अपमान केला. यांना छत्रपतीची किंमत सकट कळत नाही काय हे कोण होऊन गेले, हा महाराष्ट्रासाठी हा देव माणूस होऊन गेले, तरी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात आपले आले का सत्ताधारीचे, आपले आघाडीचे का त्यांचं स्वागत करतात आणि ते आपल्या देवाची बिलकुल काही किंमत ठेवीत नाही. मग अशा सरकारला लोकांनी कसं काय निवडून द्यायचं, हे आम्हाला योग्य नाहीये. ही जनता आहे, जनतेला सगळं माहिती आहे कोण काय करणार आहे, सगळ्या जनतेने ठरवून घेतलेलं आहे. हे काय पैसे वाटीतील, काही करतील, सगळ्याचे लोक जनता पैसा घेईल, कारण यांच्या खिशातले नाहीत, यांनी पैसे वाटतात म्हणजे यांना आमिष दाखवून यांना पुढे सगळी सत्ता काबीज करून योजना हडप करायच्यात, हा यांचं कारस्थान आहे.
एकंदरीत पाचपुतेंची हवा आहे.
पाचपुतेंची नाही, त्यांच्या विकास कामाची हवा आहे.
नमस्ते. कोणाचं पारडं जड वाटतंय, कोणाची हवा वाटते तुमच्या भागात?
आमच्या भागामध्ये आदरणीय बबनराव पाचपुते साहेबांनी भरपूर विकास कामं केली. आणि विषय असा आहे की बाकीचे आता उमेदवार डायरेक्ट 5 वर्षांनी आलेले आहेत. त्याआधी एक अपक्ष उमेदवार इथले लोकप्रतिनिधी होते. 2014 ते 2019 या काळामध्ये आमच्या गावामध्ये, आमच्या पंचक्रोशीमध्ये एक पाच पैशाचाही विकास झालेला नाही आणि ते डायरेक्ट आता आले. त्यानंतर दुसरे उमेदवार येतं, त्यांनी आत्ता एक 8 दिवसापूर्वी आम्हालाच आमच्या घरामध्ये लाडक्या बहिणीचे पॉम्पलेट राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हाचे आणून दिलेत आणि आता ते मशाल्याचे उमेदवार येतं. इथं कुठलाही कुठलाही ही पडणार नाही आहे. इथं फक्त पाचपुते दादांचीच हवा आहे. कारण की त्याचं कारण असं आहे, प्रत्येक गावामध्ये 2-2, 3-3 कोटीचे, म्हणजे जे 50 वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधींनी कामं नाही केली, ह्या 5 वर्षामध्ये पाचपुते साहेबांनी कामं केली. आणि सगळा इथला तरुण वर्ग ह्या वेळेस माझा अंदाज, मी काय कुठल्या पक्षाचा माणूस नाही, ह्या वेळेस मागच्या वेळेस आदरणीय बबनराव पाचपुते साहेबांना 3000 मताचं लीड होतं. ह्या वेळेस नगर तालुक्यामधून बबनराव पाचपुतेंना चिचोंडी पाटील गटामधून 10 ते 12 हजार मताचं लीड राहील.
बबन दादाचं काम म्हटलं तर तळागाळातल्या मुलांना सगळ्यांना माहिती आहे. बबनदादाचं काम बोलतंय, बबनदादाचं वक्तृत्व वगैरे काय नाही, बबनदादाचं काम बोलतंय. आणि पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं हाडामासाचा जे शिवसैनिक होता त्या शिवसैनिकाला प्राधान्य न देता त्यांनी आयात उमेदवार ती इथं दिल्यामुळं खऱ्या अर्थानं मोठा फटका बसलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेना वाढायसाठी आम्ही किती राबलो आणि जे आयात उमेदवार आला 2 दिवसापूर्वी लगेच पक्षप्रवेश करायचा, त्यांना AB form join करायचा, हे सगळ्यात चुकीचं आहे. AB form बी दिला आणि तो जो माझे आमदार होते त्यांनी तर त्यांचे कारकिर्दी कामच नाही त्यांचे काही. खऱ्या अर्थानं बबनदादांचं काम आहे, बबनदादाचं काम बोलताय आणि बबनदादा 1001% ह्या चिचोंडी पाटील गटामधून 15,000च्या लीडनी पुढे राहतील हे तुम्हाला आश्वासन देतो आणि थांबतो.
मी काही सांगणार नाही. इतक्या नालायक पक्ष आहे तो की त्याची इतका नालायक कोणीच नाही. आमच्या शेतकऱ्याचं फार नुकसान केलं होते आणि वाटोळ केलंय. हा, त्याच्यामुळे मला तुम्ही विचारू नका. बाकीचं कोणता पक्ष झाला ना तरी आम्ही मान्य करू, पण हे भाजप नकोय. हा, भाजप पक्ष अजिबात नकोय. ते मोदी शाह काय आहे? गुजरातला किती त्यांनी माणसं मारले, त्याचा काही विचार आहे का? जाळून माणसं मारले म्हणजे माणसं आहेत का ते? आणि यांना कोणी बसवलंय याच्यावर? हो, मेन पदावर कोणी बसवलंय? अहो, त्यांना लाज वाटली पाहिजे बसायची. आपण लायक नाही तर. हा, इथं पंतप्रधान उपपंतप्रधान व्हायचे लायकी नाहीत, गृहमंत्री. हा, तुम्हाला काय प्रश्न विचार असेल ते विचारा ना.
नाही नाही, एकंदरीत मग कोणाचं पारडं जड वाटतंय, कोणते उमेदवार योग्य वाटतात की
हा, नाही, मी तरी सांगतो बा, मी भाजपला अजिबात त्याच्याकडे ढोकून सुद्धा पाहत नाही. हा, कोणत्या पक्षाला मी मत देईन पण भाजपला मतदान करणार नाही. हा
नाही, एकंदरीत अनेक उमेदवार इथं निवडणुकीच्या रणांगणात आहेत.
हा हा हा
सर्व
खरं तर
सर.
शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे.
आता
<laughs>
सगळा शेतकरी हाच विचार करतोय.
काय काका,
प्रत्येक शेतकरी हाच विचार करतो की तो जो आपल्या हिताचा आहे त्याला आपण मतदान करणार. हा, भाजप आहे शेतकऱ्याच्या हिताचा नाहीच आहे ना.
कोणता पक्ष मग शेतकऱ्यांच्या हिताचा आहे?
महाविकास आघाडी हे तिन्ही पक्ष शेतकऱ्याच्या हिताचे आहेत. युतीमध्ये एकही हे नाही.
एकंदरीत मग तुमचं पारड म्हणजे
आमचं पारडं इकडं महाविकास आघाडीचंच जड आहे.
महाविकास आघाडीकडून इकडे अनुराधा नागवडे आहेत,
हा, मग आम्ही नागवड्याला करू, जेव्हा आम्ही त्याकडे उमेदवार असो आघाडीचा त्याला आम्ही मतदान करू.
राहुल जगताप आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, असे अनेक मतदार आहेत.
बाकीच्या आम्हाला काही घेणं देणं नाही, अपक्षांना काही किंमत नाही. हे बाकीच्यांनी मतं खाण्यासाठी उभे केलेले आहेत त्यांना. काय जे मेन पक्ष आहेत ते आम्ही त्यांनाच मग मतदान करणार ना. आमच्याकडे जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्यालाच आम्ही मतदान करणार.
काय सांगताय तुम्ही?
आता सांगायचं म्हणजे आता इथं या दोघांनी सांगितलंय तेच आम्हाला सांगायचंय. पण एक लक्षात घ्या, हा भाजप जो पक्ष आहे ना तो अहो, अजित अजित पवार 70,000 कोटी तो घेऊन गेला आणि हेच पैसे जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला घातले असते तर यांचं काही बिघाडा असतं का या कुत्र्यांचं? हा, अहो नाही नाही, हे 4-5 लोक जे वरचे ते अदानी, ते मोदी, हे 50 लाख कोटी घेऊन गेले, त्यांचं काय केलं? अरे हे मोठ्याला म्हणजे चोराला जवळ करणारे आणि सावाला दूर करणारे हे कुत्रे येत. हे सरकार भाजपचं. आम्हाला यांच्याशी बरोबर खरं आहे, सत्य आहे. तुम्हाला राग येईन बोललं तर.
आता कोर्टात गेले, कोर्टाने सुद्धा बाजू त्यांची धरावं म्हणजे काय न्याय न्याय करायचा.
हा, अरे कोर्ट त्यांचंच आहे, सगळं त्यांचंच आहे, बाकीचं काही नाही.
हा, सगळं त्यांची मॅनेज काही
अरे तुम्ही 1500 रुपये देता, 1500 रुपये देऊन त्यांचं भागत आहे का? अरे त्यांना तुम्ही भीक घालता, भीक घालू नका त्यांना, चांगल्या गाईडवर कुठंतरी नोकऱ्या द्या, कुठं धंदे द्या, पोटा म्हणजे हाताला काम द्या, ते तुमच्या दारात येणार नाही तर. अरे तुम्ही शेतकऱ्याची काय पिळवणूक केली?
लाचार बनवलं, लाचार जनता ही लाचार बनवली.
आता आमच्या एका दोस्ताने सांगितलं 400 रुपये भाव, आता 4000 रुपये भाव आहे. माझ्या सोयाबीनला बी 4100 रुपये मिळाला आणि मागच्या वर्षी मागच्या काळात 6,000 रुपये मिळाला होता. आणि मग यांना डोके आहेत का नाही त्याच्या आईला? ते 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 दोन टोनगे, एक धाडीवालं एक आणि ते गुजरातचं एक.
पोलीस
अरे यांना काय आकली आहेत का? काहीतरी करायचं म्हणून करायचं. आता जास्त बोललं तर जरा म्हणजे थोडासा राग येईन. आता तो एक जे बोलत होता तो एक शिक्षक होता पहिला, त्याचा मुलगा सरपंच आहे, तो भाजपहून काम करतोय आणि बाप मात्र राष्ट्रवादीकडून काम करतोय. तसं मी आहे ना, मी माझे घरदार सगळं एक याच्याकडेच आहे, कोणाकडे? राष्ट्रवादीकडेच आहे. आम्ही असे गद्दारी करणारे नाहीत.
आणि शेतकरी
हा, आणि आता आम्ही अशी इकडे तिकडे उलट्या सुलट्या उड्या मारणार नाही. कोणी आलं न पाकिट दे, ए पाकिट, पाकिटासाठी पळायचं, पाकिटासाठी पळायची गरज नाही, काय नाही, काय नाही. फक्त तुम्ही काय करा, लोकाला रोजगार द्या, लोक व्यवस्थित चाल.
तुम्ही शेतकऱ्या
अरे आमच्या मराठ्याच्या पोरांचे लग्न व्हायनात लग्न, त्याच्या आईला आता ते आमच्या गावातले एका पोरांनी तर 3 पोरी काढून आणल्या आणि त्या तिन्ही गेल्या. अरे हे असं वातावरण, अरे तुम्ही काय आता काय बोलाव तुम्हाला?
खरं आहे बरं का, ती बोलतोय ती बी खरं आहे.
आ? सत्य परिस्थिती आहे.
एक जण बरं का,
आज काही काही जे वंश बुडालेत पोरांचे लग्न व्हायनात तर.
आता मी जर आता मोदी मी एकाच वयाचं आहे, मला जर पंतप्रधान केलं ना तर मी सगळ्या पोरांचे आणि त्यांचे आणि सगळ्यांचे लग्न लावून देईन. याला काही समजत नाही या माणसाला. अरे ते बायको सोडून दिली त्यांनी, बायको सोडून दिली ना, आता हा सगळ्याचा संसार करायला निघालाय. याला काय डोकं आहे का? ठिकाणी बरं का, बबनराव पाचपुते असा माणूस आहे. अहिल्याबाई होळकर, जुन्या काळातली अहिल्याबाई होळकर, तिनं म्हणजे सामाजिक, राजकीय, धार्मिक तीर्थक्षेत्र सगळ्यांचं त्यांनी रस्ते सगळे हे केलं. तसंच हा बबनराव पाचपुते आहे ना, हा माणूस अहिल्याबाई होळकर टाईप आहे. आणि त्यांनी आमच्या समाज, आमच्या भागामध्ये, आता बाहेरच्या तर केलेल्याच आहे, पण आमच्या भागामध्ये सांगतो, शाळेसाठी रस्ते, सांस्कृतिक ठिकाण, नंतर मंदिरं यांची फार फार मोठं त्यांनी हे केलेलं आहे. पण आता बिचाऱ्याला ते आजार झाला तो, आणि अशा माणसाला पक्ष कुठलाही असला तरी तो निवडून येईल. म्हणजे थोडक्यात दगड जरी, म्हणजे दगड पक्ष म्हणजे अपक्ष जरी असेल तरी तो निवडून येणार, अशा परिस्थितीचं त्याचं काम आहे.
बोलत आहेत ना, ही खरं आहे. भाजप पक्ष अगदी नालायक, पण आता मतदान जी करायचं आहे ना, माणूस पाहून करायचं आहे मतदान. कोण? बबनराव पाचपुते. हा माणूस म्हणजे इतका काम करणार आहे, सगळ्यांकडे बघणार आहे, म्हणून त्याला मतदान करायचं. आता हे बोलले ना पक्ष पक्ष, पण मतदान बबनराव करणार 100%, 100% मतदान बबनराव. बस, ओके.
भाजप.
कशामुळे?
कशामुळे विकास करते समजे, पण एकच काम त्यांच्याकडून चुकत आहे.
काय काय विकास कामं झाली?
रस्ते झाले तर लाडकी बहीण आली.
यांची हवामध्ये असं आहे सध्या, आता ही हवा तिसऱ्याची राहील आणि दुसरा निवडून येईल.
हवा हवा तर सगळ्यांचीच हवा आहे. इथं हवा कोणाची सांगताच येणार नाही, कारण की सगळे समभाव उमेदवार लागलेले आहेत. पण तरी पण हवा कोणावर काय आरोप नाही, त्याचीच हवा राहील.
अनुराधा नागवडे नवीन चेहरा आहे, भरपूर लोक फॉर आहेत त्यांना.
आम्ही दोघांना बी काम करून पाहिलं, पण ती आम्हाला विचारितच नाहीत.
फक्त लोकांना काय 10 रुपयाची लालच दाखवायची, माग पळवायचं. तसं होणार आम्ही ना पैसे घेतलेले माणसं आम्हाला सामान रिमटून त्याच्या नोटालाच बटन दाबायला लावणार. हा, फक्त आम्हाला बाकीचं काहीच नको, तुमचा पैसा नको, पाणी नको, काही नको, फक्त आम्हाला लाईट दे ना, ही सुरळीत करून द्या. आणि आमचे गावचे 2 रस्ते खराब आहेत तेवढे करून द्या, आम्ही 100% मतदान तुम्हाला देऊ. हा, पण मी या गाव जाहीर गावात सांगतो, पैसे जरी समजा कुणी घेतले ना आम्हाला लगेच त्या माणसाला आम्ही रिटून नोटाच दाबायला लावणार. हा, नाही तर मग त्याच्यावर काय करायचं ते आम्ही गाव करू ना. शब्द द्यायचा, जो काम करीन ना हिला आचारी कशासाठी कोणतं आश्वासन द्या ना तुम्ही. मला काय म्हणायची, नाही नाही नाही, ऐका ना दाजी, मला काय म्हणायची, आश्वासन आपल्याला जो देईन बा, मी तुमचं काम निश्चितपणे ठराविक करीन. कोणाजवळ दिलं? कोण सगळी होती? कोणती?
ज्याच्याकडे पैसे दिले त्यांचीच होते ना.
थांब थांब थांब. ए, तू कोण होता याच्यातला? एक माणूस होता का लायकी विषय संबंध बोलणारा? थांबा, तुम्ही बोल. सगळी होती म्हणायत नाही तुम्ही. होय, तू होता रात्री होता का सांग? तू होता?
आम्ही होतो.
हा, लाईटीचा प्रश्न मांडला कोणता?
मांडला ना मग.
पैसे घेण्या पुरता.
कुणी मारले घेतले पैसे?
अरे तुम्ही रात्री 2-2 हजारांनी पैसे घेतले तुम्ही.
कुणी? यायला लागलं काय तुम्हाला?
हा मग?
पैसे नाही घेतले भाऊ, काय नका बोलू मोकार. आम्हाला पैसे काय कमी आहे? आम्हाला पैसे काय बोलायची पद्धत झाली?
हा मग मग कोणाला कसं कळालं म्हणजे?
आम्ही पैसे घेतले म्हणजे काय करता तुम्ही? होते का वाटायला? तुम्हाला कसं कळालं पैसे?
अरे प्रश्न फक्त लाईटीचा आहे आणि आम्हाला लाईटच पाहिजे.
रस्त्याचा आणि लाईटचा प्रश्न आहे. अहो आज जर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
आम्हाला कुणाचे पैसे नको, आम्हाला कुणाची धनदौलत नकोय. आमच्याकडे भरपूर मोठी धनदौलत आहे.
आणखी
एक मिनिट.
त्यांच्यापेक्षा भरपूर आजोबा पंजोबांनी आहे ना आम्हाला लय मोठी दौलत कमवून ठेवलेली आहे.
आणि आम्ही कोणाचे वादिंदार सकट नाही पैशाला.
फक्त आम्हाला आहे ना, आम्हाला फक्त लाईट आणि पाणी आणि रस्त्याची व्यवस्था करा, आम्हाला त्यांचं काहीच नकोय.